नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते आता सागर आणि सईने मिळून मुक्ताला मनवण्यासाठी प्लॅन केलेला असतो. तेव्हा सागर सईला म्हणत असतो, सई ऐनवेळेस काही गडबड करू नको, बरोबर सांगितलंय तसंच बोल. तेव्हा सई म्हणते, पप्पा मी सई आहे, तू मला सांगतोयस, मी काहीही गडबड करणार नाही. तेवढ्यात आता मुक्ता रूममध्ये येते. मग आता सागर आणि सई लगेच उशीला खोळ घालत असतात. पण सई म्हणत असते, पप्पा मला नाही जमत रे, मला नाही घालता येते, मी तुला कशी मदत करू? तेव्हा लगेच सागर म्हणत असतो, अगं सई आपल्यालाच करावं लागेल, आपल्याला कोणी मदत थोडी करणार आहे. तेव्हा लगेच सई म्हणते, अरे मुक्ताई करेल ना तुला मदत, मुक्ताई चल ना पप्पाला मदत कर ना गं, त्याचा खूप हात दुखतोय. आता मात्र मुक्ता काही न बोलता शांत बसलेली असते. तेव्हा आता लगेच सागर बोलतो, सई कशाला, मी करतोय ना, जमतंय मला. तेव्हा लगेच सई बोलते, नाही रे पप्पा, माझी मुक्ताई तुला काय वाटलं करू शकत नाही का, ती सगळं करू शकते, चल गं मुक्ताई बाप्पाला मदत कर. आता मात्र मुक्ता लगेच उठून सागरजवळ येते आणि सागरच्या हातून उशी हिसकावून स्वतःच उशीला खोळ घालू लागते. आता मात्र सागर आणि सई दोघेही एकमेकांकडे बघत असते. तेव्हा आता सई सागरला खुणावत असते आणि पप्पा तू हेल्प कर असं म्हणत असते. आता सागर लगेच मुक्ताच्या हातून उशी घेतो आणि तिला मदत करू लागतो. आता मात्र मुक्ता लगेच सागरकडे रागाने बघते. तेव्हा आता सई म्हणते, ठीक आहे गुड नाईट असे म्हणून सई बाहेर जाते. आणि आता सागर आणि मुक्ता दोघे मिळून उशीला खोळ घालत असतात. आता मात्र लगेच सागरच्या हातून उशी खाली पडते. आता दोघेही पटकन खाली वागतात, दोघांचीही धडक झालेली असते. तेवढ्यात आता सई येते आणि डोकावून बघते. तर तिला वाटतं की खरंच आता मुक्ताई पप्पाला मदत करते, म्हणजे तिने पप्पाला माफ केले. तर तेवढ्यात मात्र मुक्ता लगेच तिथून बाजूला होते आणि स्वतः एकटीच काम करत असते. तेव्हा आता सई म्हणते, पप्पा थांब थांब. मग आता सई लगेच मुक्तासाठी बनवलेलं तसं थालीपीठ घेऊन येते, त्यावरही सॉरी असं लिहिलेलं असतं आणि पटकन सोफ्यावरती ठेवून बाहेर पळत जाते. आता मात्र उशीला खोळ घालून झाल्यानंतर मुक्ताचं सोफ्याकडे लक्ष जातं, तर त्या प्लेटवरही सॉरी लिहिलेलं असतं. आता मात्र मुक्ता लगेच ती प्लेट उचलते, तर सईही दरवाज्यातून डोकावून बघत असते. ती सागरला लगेच हसून म्हणते, म्हणजे आपलं काम झालंय. तर सागरही आता म्हणतो, हो हो हो. तर आता मुक्ता लगेच ती प्लेट उचलते आणि आरशाजवळ ठेवते आणि तिथे मोबाईल चार्जिंग लावत असते. आता मात्र सागर आणि सई पुन्हा नाराज होतात. तेव्हा आता सई लगेच सागरला खुणवते, गादीखाली ते पुस्तक ठेवले ना, ते कार्ड आपण ते घे. मग आता लगेच सागर तिथे गादीखालचं सॉरीचं कार्ड घेतो आणि तिथे सोफ्याच्या खुर्चीवरती ठेवतो. आता मात्र मुक्ताचं पुन्हा त्याकडे लक्ष जातं. तेव्हा आता लगेच ते न घेता झोपायला सोफ्यावरती बसते. आता मात्र सईलाही काही सुचत नाही नेमकं काय करावं. तेव्हा सई तिच्या पप्पाला बोलते, पप्पा थांब, माझ्याकडे एक आयडिया आहे. मग आता सई लगेच मोबाईलवरती गाणं लावते. आता मात्र सागर नाचायला लागलेला असतो, पण सईने गाणं ना लहान बाळांचं लावलेलं असतं, नाकावर आला रुसवा. आता मात्र सागरला काय करावं काही सुचत नाही. सागर आता नाचू लागतो आणि मुक्तासमोर सॉरी असं कार्ड धरतो. आता मात्र मुक्ता सागरकडे रागाने बघत असते. तर इथे सईही दरवाजातून नाचत असते. तर आता लगेच मुक्ता सागरच्या हातून ते सॉरीचं कार्ड देते. सईला वाटतं की मुक्ताने कार्ड घेतलं म्हणजे पप्पाला माफ केलं. तेव्हा दरवाजातून पळतच सई येते आणि म्हणते, मुक्ताई बरं झालं तू पप्पाचं सॉरीचं कार्ड घेतलं ना. तेव्हा आता मुक्ता बोलते, सई खूप उशीर झालाय, चल बरं पटकन झोपायला. असे म्हणून आता सईला बाहेर घेऊन जाते आणि पुन्हा आता मुक्ता सागरजवळ येते आणि म्हणते, काय चालू आहे तुमचं हे सगळं? तुम्ही आता काहीही करू द्या, पण पहिल्यासारखा मी तुमच्यावरती विश्वास ठेवणार नाही आहे. आणि हो, तुम्हाला जे काही करायचं आहे ना ते करा, पण या सगळ्यात सईलामध्ये घ्यायचं नाही. तुम्ही ना माझ्या मनाला दुखवलं, त्यामुळे तुम्ही कितीही कितीही प्रयत्न केले ना तरी मी तुमच्यावरती विश्वास ठेवू शकत नाही. तुम्हाला या जन्मात तरी मी माफ करू शकत नाही. आता मात्र सागर काहीही न बोलता शांत बसलेला असतो. तर आता मुक्ता तिथून बाहेर निघून जाते. तर इकडे आता पहाटे 4 वाजता सावनी सागरच्या ऑफिसमध्ये मीटिंगसाठी आलेली असते. तर वॉचमॅन बाबा तिथे झोपलेले असतात. तेव्हा सावनी हॉर्न वाजवते आणि म्हणते, इथे झोपणा काढण्यासाठी येतात का तुम्ही? दरवाजा उघडा तो, चला गेट उघडा, मला आतमध्ये यायचं आहे. तेव्हा लगेच वॉचमॅन बोलतो, अहो मॅडम, पण सागर सर यांनी 4 वाजताची मीटिंग कॅन्सल केली, त्यांनी मला सांगितलं होतं सावनी मॅडम जर आल्या तर त्यांना सांगा म्हणून. तेव्हा लगेच सावनी बोलते, काय 4 वाजताची मीटिंग कॅन्सल केली? तेव्हा लगेच वॉचमॅन बोलतो, हो, त्यांनी ना 8 वाजता त्यांच्या घरी तुम्हाला बोलवले. तेव्हा आता सावनी मनाशीच म्हणते, म्हणजे या सागरने मुद्दाम केले, त्याला माहिती आहे या पेपरवरती सह्या माझ्यासाठी किती महत्त्वाच्या आहे. आणि हो सागर, तू किती काही कर, पण हे प्रोजेक्ट मी सोडणार नाही, यावर मी तुझ्या सह्या घेऊनच राहणार आहे. तर आता सावनी तिथून निघालेली असते. तर इकडे दुसऱ्या दिवशी सागर फोनवरती बोलत असतो. तेवढ्यात आता मुक्ताही तयार होत असते. तर आता सागर आणि मुक्ताची समोरासमोर धडक होते. तर आता तेवढ्यात लगेच इंद्रा येते आणि म्हणते, सुनबाई हे घे, गरम तेल आणलंय, सागरच्या हाताला लाव, चांगली काळजी घे त्याची बरं का, त्याचा हात बरा झाला पाहिजे. तेव्हा मुक्ता लगेच आता ते तेल हातात घेते आणि इंद्रा तिथून निघून जाते. तेव्हा सागर बोलतो, आईने जे सांगितले ते करायलाच पाहिजे असं काही नाही आहे, दाखवा मी माझ्या हाताने लावतो. तर आता सागर लगेच तिथे खुर्चीवरती बसतो आणि स्वतःच्या हाताने त्याच्या हाताची पट्टी सोडून तेल लावायला लागतो. आता मात्र मुक्ताला थोडंसं वाईट वाटतं, कारण सागरचा हात दुखत असतो. तेव्हा मुक्ता लगेच तिच्या हातातील कंगवा खाली ठेवते आणि सागरचा हाताला तेल लावू लागते. आता मात्र सागर मुक्ताकडेच बघत असतो. आता मग सागरच्या हाताला पूर्णपणे तेल लावून देते आणि तिथून बाहेर निघून जाते. तेव्हा सागर आता मात्र काही न बोलता सारखा एकटक मुक्ताकडे बघत असतो. तर इकडे इंद्रा आता लकीच्या रूममध्ये आलेली असते. तर लकीने कपड्यांचा सगळीकडे पसारा करून ठेवलेला असतो. तेव्हा इंद्रा बोलते, काय हा लकी सगळीकडे पसारा करून ठेवला आहे. तेवढेच आता कॉटखाली असणाऱ्या बॅगकडे इंद्राचं लक्ष जातं. तेव्हा इंद्रा बोलते, अरे बापरे, ही बॅग किती मळाली, हिला पण धुण्याची गरज आहे बरं का, कुठे ठेवली अशी बघ ना अडचणीत, हिला ना मी धुवायला घेऊनच जाते. असे म्हणून आता ती बॅग आणि सर्व कपडे ती बाहेर घेऊन येते. तर इथे आता मुक्ता ही बाहेर कपडे घेऊन धुण्यासाठी आलेली असते. तेव्हा आता इंद्रा बोलते, ए सुनबाई, तर हे लकीचे कपडे घे, धुवून टाक बरं, आणि हो ही बॅग बघ ना किती मळाली, हां वॉशिंग मशीनमध्ये घालू नको, स्वतःच्या हाताने धु ही बॅग. तेव्हा मुक्ता बोलते, हो मम्मी, काहीच प्रॉब्लेम नाही. असे म्हणून आता लगेच मुक्ता तिथे टेबलजवळ बसते आणि ती बॅग मोकळी करत असते. आता मात्र त्या बॅगमधील सर्व फाईल बाहेर काढताच मुक्ताला आता लकीचा रिझल्ट दिसतो. आता मात्र मुक्ता लगेच तो रिझल्ट हातात घेते आणि बघते तर लकी मात्र घरच्यांशी सगळ्यांशी खोटं बोललेलं असतं. लकीला 75 मार्क नाही तर लकी फेल झालेला असतो. आता मात्र मुक्ताला हे सर्व बघून धक्काच बसतो. तर इकडे आता सावनी सागरच्या घरी सही घेण्यासाठी आलेली असते. तेव्हा आता सावनी बेल वाजवते तर इंद्रा दरवाजा उघडते. तर आता इंद्राने दरवाजा उघडल्यानंतर सावनीचा चेहरा बघताच इंद्रा बोलते, अगं बाई, आजचा दिवसच खराब जाणार, कसं काय हिचं तोंड बघितलं मी. तेव्हा सावनी बोलते, येऊ का मी, माझं जरा काम आहे. तेव्हा इंद्रा बोलते, तू कितीही नाटकं केले ना तरी मी तुला माझ्या घरात येऊ देणार नाही आणि सईला तर भेटूच देणार नाही. तेव्हा सावनी बोलते, हो नाही नाही, माझं सागरकडे काम आहे, खरंच खूप महत्त्वाचं काम आहे. तेव्हा इंद्रा बोलते, हो का, माझ्या सागऱ्याकडे काम आहे आणि तू इथे का आली, मी तुला माझ्या घरात पाऊलसुद्धा टाकू देणार नाही, सांगून ठेवते, एका शब्दात तुला कळत नाही का? तेव्हा सावनी बोलते, अहो किती बडबड करता तुम्ही, खरंच सांगते मी, माझं खूप काम आहे. पण मात्र इथे इंद्राची बडबड काही थांबत नाही. तर इकडे आता लकी हा त्याच्या रूममध्ये आवराआवर करत असतो. आता मात्र आरशात भांग पाडणारा लकीचं लक्ष लगेच कॉटखालच्या बॅगकडे जाते. अरे बापरे, इथली बॅग कुठे आहे? तर आता ती बॅग तिथेच दिवाणवरती असते. आता लगेच तो ती बॅग उचकून बघतो तर त्यात रिझल्ट सापडत नाही. तो प्रत्येक फाईल उचकत असतो. तेवढ्यात मुक्ता आता दरवाजातून हातात रिझल्ट घेऊन येते आणि लकी पुढे धरते आणि म्हणते, हेच हवं आहे ना? आता मात्र लकी मुक्ताकडेच बघत असतो. तर इकडे आता सागर इंद्राजवळ येतो आणि म्हणतो, मम्मी काय झालंय, का आरडाओरडा चाललाय? तेव्हा लगेच इंद्रा बोलते, बघ ना ही अवदसा आली घरात, पण सागऱ्या तुला सांगते मी हिला घरात येऊ देणार नाही हा. तेव्हा सावनी म्हणते, सागर सांग ना तुझ्या आईला, अरे ही सही माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे आणि मी किती वेळा गरखी घालू, मला ही सही हवी आहे, मला सांग बरं त्यांना. तेव्हा लगेच सागर म्हणतो, आई तिची खूप महत्त्वाची सही घ्यायची तिला. तेव्हा आता इंद्रा बोलते, पण नाही, मी माझ्या घरात तिला येऊ देणार नाही. तेव्हा लगेच सावनी बोलते, हो तुम्ही वाटेल जे म्हणाल ना ते मी करायला तयार आहे, प्लीज मला आतमध्ये येऊ द्या ना, मला खरंच ही महत्त्वाचं काम आहे खूप. तेव्हा आता सागर लगेच इंद्राला बोलतो, आई काय म्हणते ऐकलंस का, ती वाटेल ते करायला तयार आहे, मग बघ काय करायचे तुला, तिला घरात घ्यायचं आहे की नाही. तेव्हा आता त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे इंद्रा आणि सागरने मिळून सावनीची चांगलीच जिरवलेली असते. आता इंद्राने सावनीपुढे ची बादली आणि पोचा दिलेला असतो आणि संपूर्ण फडची पुसायला लावली असते. तर आता इथे सावनी सागरच्या घरची फडची पुसत असते. तेव्हा इंद्रा बोलते, ए बाई चांगली पुस, नुसती तुझी नेलपेंट नख नको दाखवू, चांगली खरडून पुस बरं. आता मात्र सावनी घर पुसत असतानाच इंद्रा मुद्दामून चहा सांडते आणि म्हणते, अगं बाई इथे चहा सांडला, पुसून घे पुसून घे. आता मात्र